कोकण असो, पश्चिम महाराष्ट्र असो किंवा महाराष्ट्राच्या बाहेर जम्मू काश्मीर असो किंवा वेगळ्या वेगळ्या राज्यांमध्ये पर्यटनाशिवाय त्या त्या भागाची प्रगती नाही. वेगळ्या वेगळ्या सौंदर्यानं नटलेला देश मात्र वेगळ्या वेगळ्या हल्ल्यामधून, वेगळ्या वेगळ्या संकटांमधून, मग कधी अतिवृष्टी होते तर कधी वादळं येतात, अख्खा कोकण सुपडा साफ होऊन जातो. कधी या देशामध्ये वेगळे वेगळी आक्रमणं होतात तर कधी सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळं, कधी कधी जातीवादी वातावरणामुळं, कधी कधी धार्मिक दंगलीमुळं तो तो विभाग बदनाम होतो. जम्मू काश्मीरचंच उदाहरण घ्या ना. तीनशे सत्तर कलमावरून जी धुसफूस सुरू होती, कित्येक वर्ष त्या भागामध्ये दहशतवाद्यांनी नंगा नाच केला होता. परंतु निसर्ग सौंदर्यानं नटलेला देश आपल्या भारतामध्ये, भारताच्या सर्वोच्च ठिकाणी का म्हणे असे ना, काश्मीर सारखं, जम्मू सारखं खोरं या देशाचं सौ म्हणजे नैसर्गिक सौंदर्याने नटलेलं खोर आहे. पण आता जम्मू काश्मीर काही महिन्यांसाठी किंवा वर्षासाठी किंवा पर्यटकांवर दहशत असल्यामुळं बंद राहतं की काय, बंद होतं की काय, अशी सुद्धा परिस्थिती आहे. मित्रांनो, मी असं का म्हणतोय, असं का म्हणलं जातं, त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. कारण पहलगाममध्ये ज्या पद्धतीनं काश्मीर खोऱ्यामध्ये हल्ला झाला, अठ्ठावीस भारतीय नागरिकांचा त्याच्यामध्ये मृत्यू झाला, चार दहशतवाद्यांनी अख्ख्या भारताला वेठीस धरलं, त्या काश्मीरला वेठीस धरलं आणि पर्यटकांची झोप उडवली. आणि याच प्रमुख विषयावर का पर्यटनावर गदा येते, का दहशतवादी माजलेत, सरकार त्यांच्या मुसक्या आवळेल का? कारण ज्यांचं जीवन पर्यटनावर आहे, ज्यांचं आयुष्य भविष्य पर्यटनावर आहे, पर्यटक आले तरच त्यांची चूल पेटू शकते. काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर आग्नेय नैऋत्य वायव्य आणि ईशान्य या देशाच्या आठही अंगाला पर्यटनाने या देशाच्या विकासाचा एक गतिमान रथ सुरू आहे. परंतु तो सुद्धा वेगळ्या पद्धतीनं संपवण्याचं काम या व्यवस्थेमध्ये केलं जातं. याच्यापेक्षा दुसरी वाईट गोष्ट कुठली असू शकत नाही.
आज निसर्गाच्या सान्निध्यात आयुष्याची सुरुवात करत असताना किंवा फिरायला जात असताना, पर्यटनासाठी जात असताना आपण ज्यावेळेस कोकणात जातो, गोव्याला जातो किंवा कुठेही असू द्या, ज्या पद्धतीनं निसर्गाच्या त्या पोटामध्ये शिरण्याचा प्रयत्न करतो, वर जम्मू काश्मीर असेल किंवा प्रचंड झाडी, पडणारा बर्फ आणि एकदम स्वच्छ हवा, आयुष्यामध्ये अजून काय पाहिजे? आयुष्यामध्ये याच्यापेक्षा दुसरं सुख असू शकत नाही. परंतु ते सुख ज्यावेळेस हिरावून घेतलं जात असेल तर याच्यापेक्षा दुसरी वाईट गोष्ट काही सुद्धा नाही. आणि आणि याच सगळ्या गोष्टीमध्ये ज्यावेळेस आम्ही आमचं सुख विसरतो, अर्थात आम्ही आनंदाच्या शोधात जातो. ज्यावेळेस आम्ही सुख हे करतो त्यावेळेस आम्ही या सगळ्या गोष्टीचा त्या ठिकाणी आनंद घेतो. आणि मग या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस आम्ही एकरूप होण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस आम्हाला दहशतवाद्यांच्या हल्ल्याला सामोरं जावं लागतं. पर्यटनावर आमच्या गदा येते. कोकणामध्ये जर तुम्ही आम्ही गेलोच, वादळी वारं काय सुटतं, अजून काय येतं, याच्यामध्ये नको नकोसं आयुष्य होऊन जातं. आणि आता तर नवीनच संकट आलंय. मित्रांनो, तुम्ही सगळ्यांनी बऱ्याच जणांनी फिरायला जाण्याचं प्लॅनिंग केलं असेल. बऱ्याच माझ्या मित्रांनी किंवा सहकाऱ्यांनी सहा सहा महिने अगोदर बुकिंग करतात. आता सुद्धा मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात खास करून बऱ्याच जणांचं बुकिंग आहे. सगळेजण जम्मू काश्मीर असेल किंवा वेगळ्या वेगळ्या ठिकाणी फिरायला जाणार, सगळ्यांनी विमानाचे तिकीट जाणे येण्याचं बुक केलं. आज परिस्थिती काय आहे? त्या सगळ्यांना त्यांच्या त्या आनंदाला विसरावं लागेल. मला सांगा ना तुम्ही, आर्थिक खर्च तर होणारच आहे, नुकसान होईलच, परंतु त्या आनंदाला सुद्धा खीळ बसेल की काय अशी परिस्थिती आहे. गोष्ट सुद्धा तशीच घडलेली आहे. एका काश्मीर खोऱ्यातल्या एका ठिकाणावर हल्ला नाही, तो देशावर झालेला हल्ला आहे. सरकार त्या बाबतीत कठोर पावलं उचलेल सुद्धा, पण जो आघात तिथं राहणाऱ्या कुटुंबावर, ज्यांचं जगणं तिथल्या पर्यटकांवर अवलंबून आहे. तुम्ही कोकणातल्या लोकांना जाऊन विचारा, तुम्ही तिकडं गोव्याच्या लोकांना जाऊन विचारा, गोवा महागडे, पैसेवालेच तिकडे जास्त फिरतात असं माझा समज आहे, मी अजून गेलो नाही. परंतु जम्मू काश्मीर असेल किंवा हिमाचलच्या पट्ट्यामध्ये सुद्धा तिथल्या लोकांना दुसरा व्यवसाय, दुसरं जगण्याचं साधन काय? फक्त पर्यटन. त्या सगळ्या परिस्थितीमध्ये आता जर त्यांच्यावर जगण्याची आणि आर्थिक संकटाची कुऱ्हाड जर येणार असेल तर काय करायचं त्या लोकांनी?
हा सुद्धा प्रश्न माणसाच्या आयुष्यामध्ये आहेच की त्यांना ते संकट भेडसावणारच आहे. आणि मग या सगळ्या गोष्टीला तोंड देत असताना आपले जे प्लॅन तयार केलेले आहेत, तुमचे सगळे प्लॅन फेल जाणार आहेत, तुमचे प्लॅन विस्कळले जाणार आहेत, तुमच्या भावनांचा चकनाचूर होणार आहे, कारण तुम्हाला फिरायला जायला मिळणार नाही. तुम्ही जर जम्मू आणि त्या पट्ट्यात बुकिंग केलं असेल तर काही महिने थांबावंच लागेल, कारण येण्यासाठी आता सरकार कदाचित काही दिवस निर्बंध घालेल, पण तीनशे सत्तर हटवलंय म्हणजे आता तिथं भारतीय तिरंगा फडकलाय, हे तुमचं माझं खरं तर समाधानाचं त्या ठिकाणी आहे. परंतु तिथल्या निर्बंधावर सुद्धा तिथल्या लोकांचं किंवा कोकणात सुद्धा पावसाळ्यामध्ये ज्या पद्धतीनं वादळ वारं येतं, किती नासधूस होते, तिथली लोक त्या काळात कशी जगत असतील याचा सुद्धा विचार केला पाहिजे. मला फक्त एक दुःख व्यक्त करावंसं वाटलं, तुमचे जे प्लॅन आहेत, तुम्ही जे काय काय ठरवलंय, काय काय नियोजन केलंय, त्या सगळ्यांना खीळ बसेल किंवा बसलेली आहे किंवा तो प्रोग्राम तुमचा पोस्टपोन होईल. तुम्ही जर वेंडरच्या माध्यमातून बुकिंग केलं असेल, आता तुम्हाला विमानाचं तिकीट बघा, अख्ख्या देशावर हल्ला झालाय, अर्थात जरी काश्मीरला असला तरी सरकार प्रयत्न करतंय पर्यटकांना घेऊन यायचं, आणि विमानसेवा मात्र तिकिटाचे दर वाढवून बसलेत, म्हणजे लोकांच्याच खिशावर दरोडा पडेल. आता तुम्ही जे तिकीट बुकिंग केलंय त्याच्यावर पण तुम्हाला कन्सेशन नाही मिळणार. विमानाचं तुम्हाला बघा तुमचं डिडक्शन त्या पैशातून किती होईल जर तुम्ही कॅन्सल केलं तर, कारण तुम्हाला लुटणारच ही सगळी मंडळी, सगळी छळायला बसलेली आहेत. हॉटेलिंगचे पैसे किंवा इतर गोष्टी तुम्ही अजून राहायलाच गेला नाही, त्याच्यामुळं कदाचित रिफंड करतील तुमचे वेंडर, पण तिकिटामध्ये मात्र तुमचं नुकसान ठरलेलं आहे असं मला वाटतं. परंतु इथून पुढच्या काळामध्ये प्लॅन करत असताना विचार करून प्लॅन करणं गरजेचं आहे, कारण कशा पद्धतीनं कुणाची कशा ठिकाणी फसगत होईल हे सांगता येत नाही. एवढंच मला या माध्यमातून सांगायचं. काळजी घ्या, काही दिवस सुरक्षित राहू, मुलाबाळांसहित घरात राहूया आणि नंतर ज्यांना जायचंय त्यांनी जावं, कारण एकदा परिस्थिती निवळली, सुरक्षा यंत्रणा सक्षम अजून करण्याचा प्रयत्न सरकारने केला तर मग बिनधास्त फिरायला मोकळं, खरंय ना? कारण बिनधास्त फिरणं फार महत्वाचं आहे, बंधनं नको, बंधनात जगण्यातच आपलं आयुष्य चाललंय, लक्षात ठेवा. धन्यवाद.